नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. गॅस सिलेंडर चोरट्यांना अटक, स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे दारव्हा यांची कार्यवाही. सविस्तर वृत्त असे की दारव्हा तालुक्यातील बोदेगाव येथील गुरुमाऊली ग्रामीण वितरक इंडियन गॅस एजन्सीचे संचालक नामे अमोल प्रकाश ठाकरे यांनी दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी दारव्हा पोलीस स्टेशनला त्यांच्या गोडाऊनवरून दिनांक चार डिसेंबरच्या मध्यरात्री चोरट्यांनी भरलेले व रिकामे एकूण पाचशे पंचवीस गॅस सिलेंडर चोरल्याची फिर्याद दिली. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दारव्हा पोलीस उपविभागीय अधिकारी यांना तपासाच्या सूचना दिल्या. यावरून स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे दारव्हा यांनी कार्यवाही करत आरोपी मोहसिन कुरेशी, अब्दुल कुरेशी, वाहत कुरेशी वय पस्तीस व दत्ता तुकाराम करपे वय सदोतीस यांना ताब्यात घेतले. गुन्ह्यातील इतर आरोपी पसार झाल्याचे कळते. दरम्यान आरोपीकडून बारा टायर ट्रक क्रमांक एम एच सव्वीस ए डी झिरो सहा नऊ सात किंमत पंचवीस लाख, चोरीचे एकशे वीस गॅस सिलेंडर किंमत दोन लाख चौसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. इतर पसार आरोपी व उर्वरित चोरीचा माल यांचा शोध घेणे सुरू आहे.
जिल्ह्यामध्ये तिकडच्या आहे. हे दोघांना आपण अटक केलेलं आहे आणि याच्यामध्ये अजून दोन आरोपी आहे. आता जो बेसिक जो तपास झाला आहे त्याच्यामधून आपल्याला दोन आरोपी निष्पन्न झालेले आहे. त्यांना अटक करणं बाकी आहे. ते आता फरारी आहे. अजून पण आपला तपास पुढे चालू आहे.